श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. तुमच्या मनातल्या सगळ्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, स्वामी भक्तांसाठी आजचा हा व्हिडिओ खूप खास असणार आहे. पण तत्पूर्वी जर तुम्ही सुद्धा स्वामी भक्त असाल माझ्याप्रमाणेच आणि तुमची सुद्धा स्वामींवरती श्रद्धा विश्वास असेल तर आपल्या हा आपल्या या चॅनलला तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करू शकता, कारण या या चॅनलवरती मी सगळे स्वामी महाराजांचे व्हिडिओ आणि माझे अनुभव तुम्हा सगळ्यांशी शेअर करत असते. मंडळी, तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक छानसा लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर आपल्या आजच्या व्हिडिओचा विषय आहे की स्वामीला स्वामींना आवडणाऱ्या किंवा स्वामींना प्रिय असणाऱ्या कोणत्या अशा गोष्टी आहेत ज्या आपल्याला आपल्या देवघरामध्ये वापरायच्या आहेत आणि ह्या वस्तू जर आपण आपल्या देवघरात वापरल्या तर स्वामी महाराजांची कृपा आपल्यावरती होणार म्हणजे होणारच आहे. तर कुठल्या आहेत या गोष्टी ह्या आपण आता एक एक करून पाहून घेऊयात. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, हिंदू धर्मामध्ये विभिन्न धार्मिक कार्य क कार्यांमध्ये कर्म म्हणजे कुठलंही कार्य असो त्यामध्ये देवपूजेमध्ये प्रत्येक प्रकारची फुलं पानं देवाला वाहणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. धार्मिक अनुष्ठान असो, पूजन, आरती इत्यादी क्रिया या फुलांशिवाय अपूर्ण मानल्या जातात. तर काही विशिष्ट फुलेसुद्धा देवांना वाहणं अशुभसुद्धा मानलं जातं. परंतु शास्त्रामध्ये अशी देखील काही फुलं सांगितलेली आहेत की जी वाहिल्यामुळे आपला इष्टदेव यांची आपल्यावरती कृपा होत असते. ही फुले अतिशय शुभ आणि देवतांना विशेष प्रिय असतात आणि प्रत्येक प्रकारच्या सुख सौभाग्याची ते आपल्या आयुष्यामध्ये बरसात करत असतात. तर प्रत्येक देवाला वेगवेगळं फुल आवडत असतं. तसं स्वामींच्या आवडीचं फूल कोण कुठलं हे आज आपण पाहून घेऊयात. आता फूल आपल्या जीवनात फुलांचे महत्त्व खूप आहे. फूल ही ईश्वराची अशी निर्मिती आहे की जिच्या सुगंधामुळे आपल्या घरातील नकारात्मक शक्ती या नक्कीच दूर होतात. त्यांचा सुगंध मनाला शांती देत असतो. खरं तर खरे तर देव हा भावाचा भक्तीचा भुकेला असतो, परंतु आपल्या देशामध्ये देवाला प्रसन्न करण्यासाठी त्यांच्या आवडीच्या वस्तू, आवडीची फुलं या वाहण्याची श्रद्धा म्हणजे वाहण्याची पद्धत आहे आणि ते अगदी श्रद्धेने केलं जातं. असं असं म्हटलं जातं की देवाच्या आवडीच्या म्हणजे वस्तू वस्तू जर आपण देवाला वाहिल्या किंवा देवांच्या पूजेमध्ये वापरल्या तर देवा देवांची कृपा आपल्यावरती राहत असते. तर अशी कोणत्या अशा कोणत्या वस्तू आहेत की ज्या स्वामींना खूप प्रिय आहेत आणि त्यांचा वापर आपण जर आपल्या रोजच्या देवपूजेमध्ये केला तर स्वामी महाराज आपल्यावरती प्रसन्न होत असतात. तर सगळ्यात अगोदर स्वामींच्या आवडीचं फूल कोणतं? तर मंडळी, स्वामींच्या आवडीचं फूल आहे सोनचाफा. सोनचाफा हे फूल स्वामींना खूप प्रिय आहे. जर तुम्ही शक्य असेल तर तुमच्या घरासमोर जरी सोनचाफ्याचं झाड लावलं आणि त्याची फुलं रोज स्वामींना म्हणजे अर्पण केली किंवा वाहिली तर स्वामी महाराजांची कृपा तुम्हा सगळ्यांवर होणार आहे. पण जर शक्य नसेल तर जास्वंदीचं फूल, झेंडूचं फूल किंवा कुठल्याही पिवळ्या रंगाची फुलं तुम्ही स्वामींना नक्कीच वाहू शकता. पिवळा रंग स्वामींना खूप प्रिय आहे. पिवळा रंग हा गुरूंचा रंग असल्यामुळे स्वामी त्या पिवळ्या रंगावरती खूप प्रसन्न होत असतात. तर हे झालं स्वामींच्या आवडीच्या फुलाच्या बाबतीत. आता स्वामींच्या आवडीचा नैवेद्य कोणता किंवा स्वामींना कुठला पदार्थ जास्त आवडतो, तर स्वामींना बेसनाचे लाडू हा पदार्थ गोड पदार्थांमध्ये खूप आवडत असतो. आता तुम्ही कुठल्याही प्रकारचं पारायण करणार अस-, असाल तर रोज तर आपण बेसनाचे लाडू नाही ठेवू शकत, मग रोज आपण नैवेद्य काय ठेवायचा हा सुद्धा प्रश्न तुम्हाला पडू शकतो. पण जेव्हा विशेष काही पारायण तुम्ही करत असाल, प्रकट दिन वगैरे असेल स्वामींचा, स्वामींची पुण्यतिथी असेल, कुठलीही एखादी विशेष गोष्ट असेल, त्या दिवशी तुम्ही आवर्जून स्वामींना बेसनाच्या लाडवाचा नैवेद्य दाखवला तर स्वामींची कृपा आपल्या कुटुंबावरती नेहमी राह-, राहणार आहे. पण इतर वेळी जर रोजच्या रोज तुम्हाला नैवेद्य दाखवायचा असेल तर अगदी भाजी भाकरीसुद्धा स्वामींना जे आपण बनवतो त्यातली स्वामींसाठी वेगळी बनवली, त्यातली स्वामींना दिली तरीसुद्धा काहीच हरकत नाही. भाजी भाकरी स्वामींना खूप प्रिय आहे. त्यातल्या त्यात घेवड्याची भाजी, कुठलीही पालेभाजी ही स्वामींना खूप प्रिय आहे. त्यामुळे स्वामींच्या सेवेमध्ये या गोष्टींचा समावेश करणं खूप आवश्यक आहे, जेणेकरून आपल्या कुटुंबावरती स्वामींचा वरदहस्त राहणार, राहणार आहे. तसं तर स्वामी हे आपल्या भक्त आपल्या भक्तांचे भ म्हणजे भक्तीचे भुकेले आहेत, सेवेचे भुकेले आहेत. आपण जे करू, आपण जे त्यांना नैवेद्य अर्पण करू ते तर ते अगदी प्रेमाने तो ग्रहण करत असतात. पण आपल्याला जर शक्य असेल तर स्वामींच्या आवडीच्या वस्तू गोष्टी आपण का करू नये? त्यामुळे श्रद्धेने विश्वासाने या गोष्टी जर केल्या तर स्वामींची कृपा आपल्यावरती होणार आहे. त्यानंतर आहे स्वामींच्या आवडीच्या काही वस्तू ज्या आपल्याला आपल्या देवघरात वापरायच्या आहेत. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची स्वामींच्या आवडीची गोष्ट म्हणजे हिणा अत्तर. तर हिणा अत्तर हे स्वामींना खूप प्रिय आहे. जेव्हा तुम्ही पूजा कराल तेव्हा आपल्या स्वतःच्या हाताला थोडंसं तरी हिणा अत्तर लावा आणि देव्हाऱ्यामध्ये कुठेही एका ठिकाणी तुम्ही हिना अत्तर शिंपडू शकता. म्हणजे हिना अत्तर हे स्वामींना खूप प्रिय आहे. स्वामी सेवा तुम्ही करत असाल तर हिना अत्तराचा ने नक्कीच रोजच वापर तुम्हाला पूजेमध्ये करायचा आहे. त्यानंतर सम पुढची अजून एक स्वामींच्या आवडीची गोष्ट म्हणजे स्वामींना आवडणारी अगरबत्ती. तर स्वामींना हिना अगरबत्ती खूप प्रिय आहे. म्हणजे हिना अगरबत्ती स्वामींना तुम्ही वापरू शकता. हिना अगरबत्ती वापरल्याने त्याचा जो सुगंध आहे ना तो आपल्याला सुद्धा मनमोहित मोहित करत असतो. आणि हे जे सुगंध आपल्या देव्हाऱ्यामध्ये ज म्हणजे दरवळत असतात ते पूर्ण घरामध्ये पसरतात आणि आपल्या घरातली जी नकारात्मक शक्ती असते त्यांचा वास आपल्या घरामधला कमी होतो, त्या शक्ती बाहेर जायला मदत होत असते. त्यामुळे हिना अगरबत्ती आपल्याला आपल्या घरामध्ये वापरायची आहे. हिना धूपसुद्धा तुम्ही वापरू शकता. सकाळ संध्याकाळ तुम्ही घरामध्ये हिना धूप आपल्याला आपल्या घरामध्ये लावायची आहे. तर या अशा काही स्वामींच्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. त्यानंतर जर तुम्हाला स्वामींना प्रसन्न करून घ्यायचे आहे तर तुम्ही तुमच्या देव्हाऱ्यामध्ये किंवा घरात कुठेही पिरॅमिड ठेवू शकता. तर कशाही प्रकारचं पिरॅमिड तुमच्याकडे असेल तर ते ठेवू शकता. फक्त आपल्याला लोखंडाचं पिरॅमिड ठेवायचं नाही, तांब्या पितळाचं चालेल किंवा स्वामी समर्थ केंद्रामध्ये पांढऱ्या रंगाचं प्लॅस्टिकचं पिरॅमिड मिळतं, ते सुद्धा तुम्ही स्वामी समर्थ केंद्रामध्ये आणून ते पिरॅमिड छोटंसं आणलं तरी चालेल. अगदी तुम्हाला शक्य असेल तर सोनाराच्या दुकानात सुद्धा छोटे छोटे पिरॅमिड ठेवण्यासाठी मिळतात, ते सुद्धा तुम्ही तुमच्या देवघरात ठेवू शकता किंवा इतर कुठेही ठेवू शकता, लावू शकता. हे सुद्धा खूप घरामध्ये असणं शुभ मानलं जातं. ज्या काही नकारात्मक गोष्टी घरामध्ये असतात, आजारपण असतं, तर या गोष्टी पिरॅमिडमुळे बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये येत असतात. तर ह्या झाल्या स्वामींच्या काही प्रिय वस्तू की ज्या आपल्याला आपल्या पूजेमध्ये ठेवायच्या आहेत. अजून स्वामींना प्रिय असणारी एक गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे की ज्याशिवाय स्वामींची स्वामींची जी सेवा आहे ती अपूर्ण आहे आणि ते म्हणजेच आपलं निर्मळ शुद्ध अंतःकरण. आता तुम्ही स्वामींची सेवा करताय, तुम्ही सगळ्या स्वामींच्या वस्तू तुमच्या देव्हाऱ्यामध्ये आहेत, रोज तुम्ही हिना अगरबत्ती लावताय, हिना धूप लावताय, बेसनाचा लाडू, भाजी, चपाती, सोनचाफ्याची फुलं, झेंडूची पिवळी फुलं, जास्वंदीची फुलं, अशा प्रकारे रोज छान सागर संगीत तुमची देवाची पूजा होतीये, स्वामींची पूजा होतीये. पण सतत तुमच्या मनात इतरांविषयी द्वेष असेल, तुमच्या तुमच्यामध्ये अहंकार असेल, दुसऱ्यांविषयी अपशब्द तुम्ही बोलत असाल तर या कुठल्याही ज्या तुम्ही वस्तू दिलेल्या आहेत त्याचं काहीच महत्त्व तुम्हाला म्हणजे स्वामी सेवेत उरणार नाही. तुम्ही जर शुद्ध अंतःकरणाने सगळ्या गोष्टी केल्या तरच या वस्तू तुमच्या देवाऱ्यामध्ये असण्याला महत्त्व आहे. नाहीतर कितीही वस्तू तुम्ही देवाऱ्यामध्ये आणा आणि तुमचं मन निर्मळ नसेल, अंतःकरण शुद्ध नसेल तर स्वामी सेवेला काहीही अर्थ नाही. तर मंडळी, तुम्हाला सुद्धा शक्य असेल तर स्वामी समर्थांच्या आवडीच्या या वस्तू तुम्ही तुमच्या देवपूजेमध्ये रोज वापरा. याने स्वामी तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि स्वामींचा वरद हस्त तुमच्या कुटुंबावरती राहणार आहे. तर चला पुन्हा भेटूयात पुढच्या एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, jay jay swami samarth.